नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 25 मार्च 2025 कांदा दरामध्ये होणार लवकरच चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 1500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे खडकी, आवक 13 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वतंत्र 1350, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक 8 क्विंटल, कमीत कमी 1500, सर्वतंत्र 1550, जास्तीत जास्त दर 1600 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी, आवक 38 क्विंटल, कमीत कमी 1300, सर्वतंत्र 1700, जास्तीत जास्त दर 2200 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी, आवक 545 क्विंटल, कमीत कमी 1400, सर्वतंत्र 1500, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 8322 क्विंटल, कमीत कमी दर 700 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 2200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1700 रुपये क्विंटल. नवीन आल्यासाल माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.